हा, ते 10 लाख पुढे आजच्या आज पाहिजे मला. काय नाही, जरा लग्नाला आलोय. आहे आता गाडी पशी, फॉर्च्युनर पशी उभा आहे माझ्या. बाकीचे तीन फॉर्च्युनर घरी ठेवल्यात. हा, 9-10 थार आहेत. आता पिक्चरच काढणार मी, डायरेक्ट प्रभासला घेणार आहे. हा, तो मोठा भाऊ, मी बारका भाऊ. तीन फॉर्च्युनर घरी आहे आपल्याकडे. हा, लय पैसा आहे आपल्याकडं. 100-150 एकर जमीन निसती मी वाट्यान दिलेली. इस्रायलवरून शिकून आलो ना शेती. हा, फक्त लग्न होत नाही तेवढं, ते काय लेवलची पोरगी भेटत नाही. बघू, भेटली का करून टाकू. हा हा, तेच तर. काय सांगू तुला आता.
Yeah, bring it on, baby!
有人。